आज मुंबईमध्ये रंगशारदा सभागृह जे आहे तिथे राज ठाकरे आज बैठक घेणार होते आणि ही बैठक सगळ्यांचं लक्ष लागलेलं अगोदर, कारण की म्हटलं जात होतं राज ठाकरे जो त्यांचा जुना पॅटर्न आहे लाव रे तो व्हिडिओचा, अशा प्रकारे काहीतरी सादर करणार आहेत आणि सत्ताधाऱ्यांवरती निशाणा साधणार आहे. मात्र या दरम्यान त्यांनी जे म्हटलेलं आहे ते आणि जे दावे झालेले आहेत, जे आरोप झालेले आहेत ते नक्कीच सगळ्यांची आता भुवया उंचावणारे आहेत. नक्की आज सभागृहामध्ये काय काय घडलेलं आहे, राज ठाकरे काय काय म्हणालेत आणि त्यांनी निवडणूक आयोगाला आता कसं आव्हान केलंय ते सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आता जेव्हा राज ठाकरे सभागृहात आले त्यांनी सर्वात प्रथम तर आता ज्या भेटीगाठी होत आहेत त्यावरून वक्तव्य केलं. उद्धव ठाकरे यांच्याबरोबर जी भेटगाठ होते त्यावरती वक्तव्य केलं. ते म्हणाले की उद्धव आणि माझे हे आता उठणं बसणं चालू राहणार आहे, उद्धव ठाकरे आणि माझ्या भेटी चालूच राहणार आहे. तुम्ही काय किती वेळा ते एवढ्या भेटी झाल्या, दहावी भेट झाली, अकरावी भेट झाली, किती वेळा सांगताय, आता हे सगळं करायची गरज नाही, अशा भेटीगाठी सुरू होणार आहे हे त्यांनी स्पष्ट रूपात सुरुवातीलाच सांगून टाकलं. आता पुढे या बैठकीचा मूळ उद्देश जो होता तो त्यांनी काय करणार आहे हे सांगण्यापूर्वी म्हटलं की बघा आज तुमच्यासाठी मी जा, जादूचे प्रयोग आणलेत. लोक म्हणत होते की लाव रे तो व्हिडिओ असा काहीतरी पॅटर्न असणार आहे, मात्र नाही, तसं नाही. यावेळेला त्याच्या पुढे जाऊन ते म्हणाले की यावेळेला जादूचे प्रयोग आणलेत आणि ती नेमकी जादू काय आहे हे सांगण्यासाठी दोन प्रात्यक्षिक करण्या प्रात्यक्षिक करण्यासाठी दोन वेगळे व्यक्ती देखील बोलवले होते आणि ते जे व्यक्ती आणले होते त्यावरून देखील त्यांनी एक वेगळाच जो आहे तो व्यंग निर्माण करण्याचा प्रयत्न केला.
इलेक्ट्रॉनिक मशीन हे तुमच्यासमोर आणले आणि त्याच्यामध्ये कशा प्रकारचा गोंधळ होतो आणि म्हणून ते सगळं सादर करणार आहेत. मी पहिलं नाव विसरलो, पटेल ना, अमित उपाध्याय आणि दुसरे कोणतरी पटेल होते. हा, अमित उपाध्याय ना तुम्ही? हा, यक्षित पटेल. मी म्हटलं पटेल असेल तर बरं होईल, नंतर त्रास नाही होणार त्यांना. त्याच्यामुळे जी मी श्री उपाध्याय आणि पटेल यांना मी इथे व्यासपीठावरती यायला विनंती करतो. या आपण.
आता नेमके काय काय झालेलं आहे, ते प्रयोग काय आहे हे आपण पुढे सांगतोच. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मनसेकडून आज मतचोरी कशी होते याचे प्रत्यक्ष सादरीकरण करण्यात आलेलं आहे. आता नक्कीच जेव्हा राज ठाकरे यांनी सांगितलं की बघा हे प्रत्यक्ष सादरीकरण होत आहे, मात्र या ज्या ईव्हीएम सादरीकरणासाठी वापरतोय त्या निवडणुकाच्या निवडणूक आयोगाच्या आहेत, हे असे काही दावे नाही आहेत. ही जी आहे ती बनवलेली मनसेकडून सादरीकरण करताना बनवलेली जी ईव्हीएम आहेत त्या आहेत, त्यामुळे दावा असा नाहीये की हे तसेच असणार म्हणून. मात्र कुठेतरी हा जो जादूचा प्रयोग आहे असं त्यांनी म्हटलेलं आहे, ते सादरीकरण करताना मतचोरी कशी होते दाखवताना ते ईव्हीएम मध्ये कसा घोळ होतो हे सांगितले. आता नेमकं काय काय होतंय त्यासाठी ते जे दोन व्यक्ती आले त्यांनी काय काय म्हटलेलं आहे ते आपण त्यांच्याकडूनच ऐकूया.
आपण इलेक्शनचा निकाल बघू. पहिले आपण जो इलेक्शनचा निकाल बघणार तो इलेक्ट्रॉनिक वोट असेल. तर इलेक्ट्रॉनिक वोट म्हणजे जे आपल्याला दिसत नाही आणि त्याची काउंटिंग काय दाखवते बघा. मी कॅमेरामॅनना रिक्वेस्ट करणार का ते फक्त या एल ई डीवर झूम करा तर सगळ्यांना तो निकाल दिसेल. निकाल असा येतोय का तीन वोट जे आहे ते सफरचंदाला भेटले आहेत, एक वोट जे आहे ते केळ्याला भेटलं आहे आणि एक वोट जे आहे ते कलिंगडला भेटलं आहे. पण आपण काय वोट केलं होतं हे आपल्याला माहिती आहे. एक वोट आपण केला होता सफरचंदला आणि दोन दोन केले होते केळे आणि कलिंगडला, आणि आपण त्याची पावती पण बघितली होती. तर आपण आता बघू की याच्यामध्ये आपल्याला काय दिसतंय. आपण हे सगळं बघितल्यानंतर आपल्याकडे एकच उपाय आहे. भरपूर आमदारांनी हे केलं पण होतं का बाबा आम्ही पैसे भरू आणि व्ही व्ही पॅटची मोजणी करू. व्ही व्ही पॅटची पावती जर शंभर टक्के मोजणी केली तर चोरी पकडली जाणार असे बोलणारे बोलतात पण. तर आपण इकडे काय करू, ते याला उघडू आणि चेक करू. पहिले आपण बघितलं होतं की याच्यामध्ये कुठलीच पावती नव्हती, तर एक एक करून उघडणार. पहिला हा हे आपण हे बघू शकता केळ्याचं, दुसरा हे बघा हे केळा, हे कलिंगड, परत बघा हे परत सफरचंद. या प्रकारे सफरचंदचे दोन मत झाले, आपण एकच दिले होते. आणि इलेक्ट्रॉनिक वोटच्या बरोबर जर याची आपण मॅचिंग केली तर हंड्रेड पर्सेंट मॅचिंग झाली. म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोट आणि पेपर स्लिपचे वोट हे हंड्रेड पर्सेंट मॅचिंग करून आपला हा प्रोग्राम हा आपल्याला वोट चोरी करून देऊ शकतो. या व्ही व्ही पॅटमध्ये दोन हजार सतराच्या जवळ असा काळा काच लावला गेला होता. अगोदर जो व्ही व्ही पॅट होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता हे काळा काच लावल्यानंतर काय घोळ होऊ शकतो हे आपण समजण्याचा प्रयत्न करू. आता मी या काळा काच काढलाय, काळा काच काढून बाहेर ठेवलाय आणि परत तीच वोटिंग आपण करत बघू. तर परत मी तशीच वोटिंग करतोय आणि आपण बघू शकता का केळ्याची पावती आली, लाईट पेटली, आपल्याला व्यवस्थित केळ्याची पावती दिसते. जेव्हापर्यंत लाईट आहे ती पावती दिसणार आणि जर हा काळा काच काढला, काळा काच इकडे ठेवला तर आपल्याला काहीच नाही दिसणार. जे दिसणार आहे ते तेव्हाच दिसणार जेव्हा पहिल्यासारखा व्ही व्ही पॅट असेल. पहिलाचा व्ही व्ही पॅट जो होता त्याच्यामध्ये काळा काच नव्हता. आता काळा काच लावल्यानंतर वोट झाल्यावर पहिला वोट जेव्हा वोट वोट करणार त्याला त्याची पावती दिसणार फक्त लाईट पेटल्यावर. तर ही लाईट जी आहे ती आठ सेकंदासाठी पेटते आणि आठ सेकंदामध्ये आपल्याला ती पावती दिसते. पण ती पावती जर त्याचा वोट चोरी करायचा असेल तर ही पावती हा प्रोग्राम अडकून ठेवणार, त्याला खाली पाडणार नाही. आणि दुसरा वोटर जो येणार वोट करायला त्याला ही पावती दिसणार नाही. तर काळ्या काचच्या मागे अशी पावती अडकलेली आहे हे दुसरा वोटरला माहीत नाही पडणार. तो येतो, तो पण केळ्याला वोट देतो आणि आपल्याला इकडे काय दिसतं, दुसऱ्या वोटरसाठी परत इकडे लाईट पेटवली जाईल आणि त्याला पहिल्याची पावती दिसेल. आणि अंधारात काय होतंय बघा, अंधारात काय होतंय का त्यांनी सफरचंद मारला. मग हा जो कॉम्बिनेशन आहे चोरीचा, त्या कॉम्बिनेशनसाठी हा काळा काच पाहिजे. लाईटची अवधी पहिले पंधरा सेकंड होती, त्याला दोन हजार सतराच्या वेळी कधीतरी आठ सेकंड केली गेली आणि हा काळा काच लावला. आणि त्या आठ सेकंडमध्ये तुम्हाला जी पावती दिसते ती पहिल्याची पावती आहे, तुमच्या अगोदरची वोटरची पावती आहे का तुमची पावती आहे ते माहीत नाही पडणार जर या काळा काचचा उपयोग केला गेला आणि जर असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे ई व्ही एम मशीनमध्ये, तर आमच्या मशीनमध्ये असा चोरीचा प्रोग्राम टाकला गेला आहे.
आता या संपूर्ण प्रयोगानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी Eknath shinde यांच्यावरती देखील घणाघात केला. या दरम्यान त्यांनी म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ल्यावर नमो सेंटर सुरू करण्याचा डाव आखला जातोय आणि महाराष्ट्रात नमो टुरिझम सेंटर सुरू करण्याचा हा डाव असताना जर असं कोणतं सेंटर रायगडावर शिवनेरीवरती जर उभं केलं तर ते आम्ही फोडून टाकू, अशा पद्धतीचं वक्तव्य जे आहे ते राज ठाकरेंनी केलेलं आहे, तसं आव्हान त्यांनी केलेलं आहे. आता किल्ल्यावर नमो सेंटर सुरू केलं तर फोडून टाकणार हे म्हणून एकनाथ शिंदेंच्याच खात्याच्या निर्णयावर राज ठाकरेंनी हा हल्लाबोल केलेला आहे असं म्हटलं जात आहे. आता असं का म्हटलं जात आहे, तर टुरिझम सेंटर हे नक्कीच टुरिझम मिनिस्ट्री जी आहे त्यांच्या अंडरमध्ये येतं आणि हे खातं जे आहे ते शंभूराज देसाई यांच्याकडे आहे. आता या सगळ्यामध्ये त्यांनी असं देखील म्हटलं की हे सगळं जे सुरू आहे ते वरती पंतप्रधान यांना देखील माहीत नसेल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देखील ही गोष्ट माहीत नसेल, अशा प्रकारचं वक्तव्य केलं. मुख्यमंत्री करा म्हणून किती लाचारी करणार, राज ठाकरेंचा हा जो एक वक्तव्य होतं तो शिंदेंवरती नाव न घेता हल्लाबोल असल्याचं देखील म्हटलं जातं. आता हे सगळ्या गोष्टी घडतायत हे तुम्ही फक्त मुख्यमंत्री करण्यासाठी करतायत का, असा प्रश्न राज ठाकरेंनी यातून उपस्थित केलाय का, असं वक्तव्य हा एक सूचक इशारा त्यांना द्यायचा आहे का? तुम्हाला काय वाटतं यावरती ती तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. मात्र आता जगातील महत्त्वाच्या देशांमध्ये ईव्हीएम वापरले जात नाही असं देखील राज ठाकरे म्हणतायत. जे पॉवरमधले देश आहेत त्यांच्याकडे ईव्हीएम वापरला जात नाही, मात्र भारतामध्ये ईव्हीएम वापरला जात आहे आणि जिथे ईव्हीएम वापरतात ते ब्राझील सारखे देश असल्याचं राज ठाकरे म्हणतात. आता या सगळ्यानंतर एक त्यांनी वक्तव्य केलेलं आहे ते मी तुम्हाला सांगतो की एक तारखेला जो मोर्चा होतोय तो दणदणीत झाला पाहिजे असं म्हणत त्यांनी काय म्हटलंय तर महाराष्ट्र काय महाराष्ट्रात काय आग पेटली हे दिल्लीला कळालं पाहिजे, सर्वांनी मोर्चाला या, बॉसने सुट्टी नाही दिली तर बॉसला मारा, अशा प्रकारचं त्यांनी एक वक्तव्य केलंय. आणि शनिवार पुरतं एक मत त्याच्या एक मत जे आहे ते त्याच्या गालावर म्हणजे बॉसच्या गालावर द्या, तुमचा बॉसही मतदारच आहे, त्यालाही मोर्चाला घेऊन या असं म्हणत राज ठाकरेंनी एक तारखेचा मोर्चा जो आहे तो दणदणीत झाला पाहिजे असं त्यांनी एक वक्तव्य केलंय. आता एक वर्ष लागू दे पण मतदार याद्या स्वच्छ करा असं राज ठाकरेंचं म्हणणं आहे. पुढे ते असे देखील म्हणतात की मॅच तो फिक्स आहे, वोट चोरून सत्तेत येऊन हे आता कसेही वागतायत. त्यामुळे पुढे त्यांनी हेच सांगताना नवी मुंबई पालिका आयुक्ताच्या बंगल्यावरती पाचशे पन्नास मतदार दाखवलेत आणि शौचालयाचा पत्ता एका मतदाराला दिला गेलाय, अशा प्रकारचं एक महत्वाचं जे घडामोड मतदार घोळ जे आहे ती झालेली आहे ते देखील सांगितलंय. आता यानंतर एक नोव्हेंबरला सर्वांनी यायचंय असं आवाहन करत ते स्वतः लोकलने मोर्चाला येणार आहेत राज ठाकरे असं त्यांनी सांगितलंय. आणि आजच्या भाषणामध्ये जर आपण पाहतो तर प्रत्यक्ष त्यांनी भाजप पक्षाचं असं नाव अजून तरी कुठे घेतलेलं नाहीये. आणि म्हणताना देखील ते असेच म्हणाले की पंतप्रधानांना देखील माहित नसेल की असं असं महाराष्ट्रामध्ये होतंय, नमो सेंटर सुरू होत आहेत, अशा गोष्टी जे आहेत ते पंतप्रधानांना देखील माहित नसेल असं त्यांनी म्हटलंय. आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा देखील त्यांनी काहीच उल्लेख केला नाही. त्यामुळे भाजपवरती तरी आजच्या संपूर्ण बैठकी दरम्यान घणाघात झालेला नाहीये. जे काही एक टीका केलेली आहे ती उपमुख्यमंत्री Eknath shinde यांच्यावरतीच झाली आहे, इनडायरेक्टली नाव न घेता झालेली आहे. त्यामुळे आता एक तारखेला काय होतं हे देखील बघण्यासारखं असेल. आज राज ठाकरे यांनी ही बैठक घेऊन दाखवून दिलेलं आहे की निवडणूक आयोगाला हे आव्हान आहे का असा प्रश्न नक्कीच आहे. आणि पुढे जो मोर्चा होणार आहे त्यावरती देखील त्यांनी महत्वाच्या एक सूचक वक्तव्य जे आहेत, महत्वाचे सूचक वक्तव्य जे आहेत केले आहेत. आता या संपूर्ण घटनेवरती तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्रला. धन्यवाद.